सहविचार सभेत दोन प्रकरणास ऑन द स्पॉट मान्यता. आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित समस्यांबाबत समस्या निवारण सभा एक सप्टेंबर रोजी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या दालनात पार पडली. या समस्या निवारण सभेत दोन सेवा सातत्यास नियमित मान्यतेचे पत्र ऑन द स्पॉट देण्यात आले. समस्या तुमच्या पुढाकार आमचा या वि.मा.शि. संघाच्या उपक्रमांतर्गत सभेत माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील सामूहिक व वैयक्तिक विषयांवर चर्चा करण्यात आली. सभेत दोन सेवा सातत्याचे प्रकरणे कार्यालयात अनेक दिवसांपासून प्रलंबित असल्याची बाब आमदार सुधाकर अडबाले यांच्या लक्षात आली. यावर आमदार अडबाले यांनी आजच्या आज मान्यता देण्याचे निर्देश शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना दिले.